हॅलो एव्हरीवन, तुम्ही सर्व कसे आहात? बरे आहात ना? आज तुमच्यासाठी मी खूप छान अशी रेसिपी घेऊन आली आहे. माझ्या रेसिपीचं नाव आहे व्हेज चीज क्रीमी पॉकेट. यासाठी साहित्य काय लागणार आहे, कृती कशी करायची हे सुद्धा आपण बघूया. ही जी रेसिपी आहे ही खरंच खूप छान मुलांच्या डब्यासाठी एक खूप छान ऑप्शन आहे आणि लहान मुलांपासून सर्वांना आवडणारी अशी आजची ही रेसिपी आहे. आपण जास्त वेळ न करता साहित्य काय लागणार आहे हे सुद्धा आपण बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकता ही चिरलेली बारीक सिमला मिरची आणि कांदा हे चॉप करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे जे कॉर्न आहे तर याला थोडंसं पॅनमध्ये तूप टाकलेलं आहे, त्यावर फ्राय केलेले आहे, थोडंसं पाणी टाकलेलं आहे, मीठ टाकून याला बॉईल करून घेतलेलं आहे, शिजून घेतलेले आहे वाफेवरती. आणि हे गाजर <clears throat> किसून घेतलेलं आहे. आणि यासाठी मी हे ब्राऊन ब्रेड म्हणजे गव्हाचे जे ब्रेड असतात, तर हे बघा तुम्ही बघू शकता हा ब्रेड आहे आणि याच्या ह्या ज्या कडा आहेत त्या काढून घेतलेल्या आहे आणि या कडाची मिक्सरवर अशी ब्रेड क्रम्स वगैरे म्हणतो याला, ब्रेड क्रम्स असे बनवून घेतलेले आहे. ओके, आले लसूण पेस्ट आहे आणि हे बघू शकता थोडासा मैदा आहे, याची पेस्ट करून घेतलेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे जे आहे हे कॉर्नफ्लॉवर, कॉर्नफ्लॉवरचं असं स्लरी केलेली आहे मी. ओके, आणि हे जे ब्रेड ब्रेड तुम्ही मैद्याचे ब्रेडसुद्धा वापरू शकता, पण पौष्टिकतेच्या दृष्टीने मी विचार करून मी गव्हाचे ब्रेड केलेले आणलेले आहेत. आणि हे जे ब्रेड आहेत तर कडा काढलेले आहेत, तुम्हाला बाकीचे दाखवलेले आहे, परंतु मी हे लाटून घेतलेले आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता या प्रकारे, हे बघा असे. आणि आता कृती कशी करायची त्यासाठी आपण किचनमध्ये जाणार आहोत. तर चला मग माझ्या किचनमध्ये. हे बघा तुम्ही बघू शकता मी गॅस सुरू केलेला आहे, ही पॅन घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता मी हे बटर टाकणार आहे. ओके, आता हे थोडंसं मेल्ट होऊ द्यायचं आपण आणि यामध्ये आपण ज्या भाज्या आहेत त्या टाकून घेणार आहे. तर सर्वप्रथम मी कांदा टाकणार आहे. ओके, मी कांदा टाकून घेते.
हा बटरमध्ये कांदा मी परतून घेत आहे. ओके, याला जास्तसुद्धा होऊ द्यायचं नाही, असं थोडंसं आपल्या दाताखाली आला पाहिजे, असं क्रंची क्रंची लागला पाहिजे. याला थोडंसं झाल्याच्यानंतर यामध्ये मी सिमला मिरची टाकणार आहे. आपण थोडासा याला परतून घेऊया. अशा प्रकारे आपला कांदा आहे थोडा ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये मी सिमला मिरची टाकणार आहे. सिमला मिरची यामध्ये मी परतून घेत आहे. आता याचबरोबर मी किसलेला गाजरसुद्धा टाकणार आहे. यामध्ये गाजरसुद्धा टाकलेला आहे आणि छान मी याला परतून घेणार आहे. आता यामध्ये मी ही आलं लसूण पेस्ट टाकून घेणार आहे. आता बॉईल केलेले कॉर्नसुद्धा यामध्ये टाकलेले आहे. हे छान आता मी मिक्स करून घेणार आहे. ओके, आता हे याचं टेक्स्चर क्रीमी होण्यासाठी यामध्ये थोडंसं मेयोनीज सॉससुद्धा टाकलेला आहे. हा सुद्धा मी मिक्स करून घेणार आहे. यामध्ये परत थोडासा सॉस टाकून घेतलेला आहे. छान मिक्स करून घेते आता मी. आणि यामध्ये तुम्ही बघू शकता हा पेरी पेरी मसालासुद्धा टाकून घेणार आहे. आजकाल मार्केटमध्ये असे छोटे छोटे साशे मिळतात, हा सुद्धा यामध्ये मी टाकणार आहे. ओके, हा पेरी पेरी मसाला टाकलेला आहे. व्हेज मंचुरियन मसालासुद्धा यामध्ये टाकणार आहे, मी टाकून घेते. ओके, आणि त्याचबरोबर शेजवान फ्राईड राईस मसालासुद्धा यामध्ये टाकलेला आहे. याची चव आणि आवश्यकतेनुसार यामध्ये थोडंसं मीठ टाकायचे की हे झालं आपलं छान बॅटर तयार. आणि सर्वात शेवटी टाकणार आहे मी, हे बघा तुम्ही बघू शकता चीज स्लाइस. हे बघा आता मी छान हे मिक्स करून घेते. फिलिंग आपली रेडी होते भरण्यासाठी. पॉकेट कसे करायचे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. हे आधी छान मिक्स करून घेणार. हे बघा तुम्ही बघू शकता हे जे आपलं स्टफिंग आहे खूप छान क्रीमी क्रीमी असं झालेलं आहे. आणि मी कोथिंबीर टाकायचीच विसरली, म्हणजे शेवटीच टाकत असतो आपण. आता मी कोथिंबीर बारीक चिरलेली ती टाकून घेते. ओके, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. हे बघा व्यवस्थित आपल्याला जसं पाहिजे. आता एका पॉकेटमध्ये आपल्याला हे फिल करायचे, एक बनवून दाखवणार आहे आणि अशा प्रकारे मी एक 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 करून घेणार आहे. तर हे बघा आता छान तयार झालेलं आहे आणि आता मी गॅस बंद करणार आहे.
हा जो गव्हाच्या पिठा गव्हाच्या गव्हाचा जो ब्रेड आहे तर हे बघा, हा लाटून घेतलेला आहे, हे तुम्हाला मगाशीच दाखवलेलं आहे. आणि आता आपण ही जी फिलिंग आहे ही यामध्ये भरणार आहोत. बघूया आपण. हे बघा, हे बघा, यामध्ये अशी स्टफ केलेली आहे आणि याच्या ज्या कडा आहेत ब्रेडच्या तर याला थोडीशी मैद्याची पेस्ट लावायची अशी. मी लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते, कारण व्हिडिओ मग मोठा मोठा होत जातो. हे बघा, तुम्ही बघू शकता याला मैद्याची पेस्ट लावलेली आहे आणि असं याला बंद करून घ्यायचं. ओके, सर्व बाजूनी याच्या कडा छान प्रकारे बंद करून घ्यायचे. मी बंद करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे हे जे पॉकेट आहेत ते बनवून ठेवलेले आहेत. हे फिलिंग केलेली आहे आणि एक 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 हे बघा याच्या कडा ज्या आहे त्या चिटकून घेत आहे. ओके, तुम्ही बघू शकता आपलं ऑइलसुद्धा तापलेलं आहे. एक छोटंसं ब्रेडचा टाकून बघू. हां, बस थोडीशी आता लो मीडियम कमी करते मी फ्लेम. आणि आता हे बघा, हे जे पॉकेट्स बनवून ठेवलेले आहेत तर हे आहे कॉर्नफ्लॉवरचं स्लरी द्रावण. ओके, हो नको. आणि आता यामध्ये हे बघा डीप करायचं. ओके, आणि हे जे ब्रेड क्रम्स आहेत या याला लावून घ्यायचे. हे बघा, तुम्ही बघू शकता छान प्रकारे कोटिंग करायची. हे बघा, असे एक दोन मी बनवून घेते. ओके, या प्रकारे तुम्ही बघू शकता मी बनवून घेतलेले आहेत आणि आता एक एक करून तेलामध्ये सोडणार आहे. ओके, आता छान क्रंची होऊ देणार आहे. मीडियम फ्लेमवर आपण करणार आहोत. चला बघूया. आता याची साईड चेंज करते. ओके, एका हाताने होतात की नाही काय माहिती. हम्म, झाले. आता याची साईड राहिली चेंज करायची. वाव, खूप छान प्रकारे होत आहे ते. अशाच प्रकारे मी एक एक बनवून घेते. छान प्रकारे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता याला मी काढून घेणार आहे. या प्रकारे तेल काढून आपण टिश्यू पेपरवर टाकणार आहोत. हे बघा, खूप सुंदर असा रंग आलेला आहे. अशा प्रकारे मी कडू करून घेणार आहे आणि नंतर आपण सर्व करणार आहोत. ओके, हे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तयार झालेत आपले खूप टेस्टी, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारे क्रीमी चीज पॉकेट. हे बघा, तुम्ही बघू शकता, खूप क्रंची आणि टेस्टी. या प्लेटमध्ये सुद्धा बनवून ठेवलेले आहेत. काय मग कसला विचार करता या खायला? आता आपण थोडंसं बघूया. ओके, हे बघा, वाव. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओके, यापुढेही मी अशीच खूप छान रेसिपी घेऊन येणार आहे. तोपर्यंत bye bye and take care. मी जे व्हेज क्रीमी व्हेज पॉकेट अगोदर सांगितलेले आहेत या प्रकारे सुद्धा तुम्ही बनवू शकता. हा पूर्ण ब्रेड घ्यायचा, याला लाटून घ्यायचं, याच्यावर ही फिलिंग टाकायची आणि हे बघा हा ब्रेड यावर ठेवायचा. या प्रकारे पॉकेटसुद्धा बनवू शकता. मी ठेवून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, याला मैदा लावून घेणार आहोत त्याच्याकडा पॅक करण्यासाठी. ओके, मी लावून घेते. तुम्हाला जे सोपे वाटतील ते तुम्ही बनवा. हे सोपे आहेत.
हे बघा, अशा प्रकारे लावून घेतलेला आहे मी. आणि आता यावर हा दुसरा ब्रेड असं ठेवायचा आणि ह्या ज्या कडा आहेत ह्या मी पॅक करून घेते. ओके, हे बघा असे दोन पॉकेट पॅक करून ठेवलेले आहे. आणि कृती तेच, हे जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी त्यामध्ये डीप करायचं, ब्रेड क्रम्स लावायचे आणि शॅलो फ्राय किंवा तुम्ही डीप फ्राय करू शकता. ओके, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी याच्या कडा पॅक करून घेतलेले आहेत. हे सुद्धा खूप छान वाटतात. यामध्ये जे आपलं फिलिंग आहे ते जास्त भरले जाते. ओके, हे बघा मगाशी जे हाफ दाखवले होते पॉकेट, तर हे मी फुल बनवलेले आहेत. म्हणजे कृती त्याच टाईपची आहे. मगाशी एका ब्रेडचे केलेले होते, तर हे दोन ब्रेडचे आहेत. म्हणजे ब्रेड लाटून घ्यायची, त्यावर जे आपण फिलिंग केलेलं आहे ते टाकायचं, त्यावर दुसरा ब्रेडसुद्धा लाटून घेऊन मग याला स्टिक करायचा. कॉर्नफ्लॉवरची जी पेस्ट आहे, स्लरी आहे, त्यामध्ये आधी डीप करायचे आणि जे ब्रेड क्रम्स आहे त्यामध्ये घोळवायचे आणि तुम्ही शॅलो फ्राय किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकता. हे बघा खूप छान असे, हे बघा तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकता. खूप टेस्टी होतात हे. तुम्ही या प्रकारे किंवा त्या प्रकारे नक्कीच करून बघा आणि कसे झाले ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा. यापुढे मी अशीच खूप छान रेसिपी घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर. थोडंसं जवळून बघूया, खूप टेस्टी वाटतात हे.